जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या वतीने सेवा पंधरवडा राबवण्यात येत आहे. त्यानिमित्त भोर शहरातील श्री वाघजाई देवी मंदिर परिसरात स्वच्छता अभियान मोहीम राबवण्यात आली. यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांच्या वतीने दक्षिण भागातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यामार्फत सेवाभावी उपक्रम राबवण्यात आला. श्री वाघजाई देवीचे दर्शन घेऊन देवीच्या नावाचा जयघोष करण्यात आला. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या कार्याचा गौरव करताना त्यांनी केलेल्या भारतभर केलेल्या कार्याची माहिती व विकास कामांच्या योजना माहिती देण्यात आली. यानंतर श्री वाघजाई देवी मंदिर परिसराची स्वच्छता करण्यात आली. या स्वच्छता अभियानामध्ये ग्रामीण भागातील पदाधिकारी मिळून 30 जण उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे पुणे जिल्हा दक्षिणचे सरचिटणीस बाळासाहेब गोरड, जिल्हा उपाध्यक्ष जीवन कोंडे, माजी जिल्हा चिटणीस संजित मांडके, उत्तर मंडळाचे अध्यक्ष संतोष धावले, भोर तालुका दक्षिण मंडळाचे अध्यक्ष रवींद्र कंक, उपाध्यक्ष समीर घोडेकर, कालिदास पिलारे, शिवाजी थोपटे, चिटणीस राजेश कुडले, प्रियंका तामकर, भाजप युवा मोर्चा तालुका अध्यक्ष सूरज चव्हाण, युवा नेते रोहन भोसले, मंदिर देवस्थान ट्रस्टचे व्यवस्थापक अप्पा राऊत व सचिव महेश गुजराती आदी उपस्थित होते. यावेळी श्री वाघजाई देवी स्थान ट्रस्टच्या वतीने पक्षातील पदाधिकाऱ्यांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला व स्वच्छता केल्याबद्दल मंदिर व्यवस्थापनाचे राऊत यांनी सर्वांचे आभार मानले.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.